अरे वा, आज मेजवानी आहे वाटतं. मम्मी काय करतेस?
पप्पाने ना आज मुंडी आणली, त्यांना मुंडी खावीशी वाटते, तर आज मुंडीची रेसिपी दाखवूया. नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज माझ्या मिस्टरना मुंडी खावीशी वाटली, त्यांनी मुंडी आणले आणि ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मुंडीची रेसिपी. तर बघूया मुंडीच्या रेसिपीला काय काय लागतं ते. त्याच्यासाठी मुंडी घेतले मी, स्वच्छ धुवून वगैरे घेतले आणि आमच्याकडं ना ते साफ करून वगैरे व्यवस्थित मिळतं. आणि हे वाटण घेतले, वाटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे आधी. कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, थोडेसे खडे मसाले आहेत त्याच्यामध्ये. आणि दोन कांदे घेतलेत, जवळजवळ पाव किलो होतील ते. दोन टोमॅटो तेही पाव किलो भरतील, लसूण आणि थोडेसे खडे मसाले घेतलेत आणि आपले घरगुती मसाले. चला तर आता मुंडी मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी आलं लसूणची पेस्ट टाकते. काश्मीरी लाल तिखट आहे, थोडं टाकते, नंतर मी फोडणीला टाकणार आहे. घरगुती मसाला, हळद, थोडासा तेल, हे सगळं मिक्स करून घेते. आता मुंडी आपण मॅरिनेट करून ठेवले. आता मी फोडणी करते. गॅस लावून घेते. त्यावर कुकर ठेवला आहे. कुकर गरम झाला की मी तेल ओतणार आहे त्याच्यात. फोडणीसाठी लसूण ठेचून घेते. फोडणीसाठी तेल, तेजपत्ता टाकते फोडणीला, खडे मसाले, पण त्याच्यामध्ये मी लवंग नाही टाकले, लवंगाची पावडर करून टाकणार आहे मग आपण. कांदा, कांदा मस्त की ब्राऊन करायचा नेहमीप्रमाणे. लसूण, कांदा आपला बऱ्यापैकी ब्राऊन होत आलाय. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून द्यायचे आणि तेही मस्तपैकी त्याची पेस्ट वगैरे अशी होऊन द्यायची, नरम होऊन द्यायची. नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे ते शिजण्यासाठी आपण मीठ टाकतो, असं मीठ टाकायचं. मीठ टोमॅटो आपला व्यवस्थित परतून झाला आहे, हा बघू शकता तुम्ही, चांगला मऊसूद झाला आहे. आणि आता त्याच्यात मी वाटण टाकते. हा वाटण मी एक वाटी खोबरं आणि दोन कांदे याचा केलेला आहे आणि एवढं वाटण सगळं लागणारच आहे आपल्याला. वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. वाटणाला आपल्या बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यात मी मसाले टाकून घेते. हा एक घरगुती मसाला, लाल मसाला, मग अशा आपण थोडं टाकलाय त्याच्यामध्ये, दोन चमच टाकते फक्त. काश्मीरी लाल तिखट हा एक चमचच, एक दीड चमच घेते, कारण मुंडी आपली एक दीड किलो आहे. हळद एक चमच, मटन मसाला, याला सुद्धा वाटणाला ह्या आपल्या सगळ्या मसाल्याला तेल सुटला पाहिजे, असं व्यवस्थित परतून घ्यायचं.
वैभव, वास बघायला सुटला एकदम जबराट.
अरे अजून त्याच्यात मुंडी जाईल, त्याच्यानंतर लवंग पावडर येईल, आणखीन वास छान सुटेल. आता आपला बऱ्यापैकी तेल सुटलंय ना, आता आपण ही मुंडी त्यात टाकून घेऊया. आणि मुंडी थपथपीतच करायची, जास्त पातळ नाही करायची. आता ही ढवळते, तिला आपण व्यवस्थित ढवळून ढवळून घ्यायची आणि मग त्याच्यात गरम पाणी ओतायचं.
गरम पाणी कशाला ओतायचा?
अरे गरम पाणी ओतलं ना का त्याची चव जरा जास्त चांगली लागते आणि शिजायला पण पटकन शिजते ना. थंड पाणी ओतलं की ते ओतता, नंतर मग पुन्हा त्याला गरम होईपर्यंत होईपर्यंत टाईम लागतो म्हणून.
ही पहा लवंग पावडर, ही अशी वरून टाकली ना की आणखी छान वास येतो. आता ही लवंग पावडर टाकली, आता आणखी ढवळायचं आणि गरम पाणी ओतायचं.
तर किती वेळ लागला मला बनायला?
अरे असं पण ती सात शिट्ट्यामध्ये शिजेल, कारण ही जी मुंडी होती ना ही कवळी आहे. काही काही वेळेला ना पंधरा मिनटं आपण मिनिमम पंधरा मिनटं मटण शिजवायचं, मग शिट्ट्यांचा विचार नाही करायचा, तो मटण खूप छान शिजतो दहा ते पंधरा मिनटात. हां, आता त्याच्यात गरम पाणी ओतायचं. हिला स्वतःचा अंगचा पाणी सुटेल. चवीनुसार मीठ टाकायचं याच्यात. आता हिला बंद करते आणि मिनिमम दहा मिनटं तरी हिला शिजवणार आहे मी, कारण ती कवळी आहे. हिला आता दहा मिनटं वाफ द्यायची, म्हणजे आता दहा मिनटात किती शिट्या होऊ दे, सात होतील किंवा आठ होतील, कारण दहा मिनटं बस होतील, कारण ती कवळी आहे ना मुंडी, दहा मिनटात ते शिजेल. आपली मुंडी शिजलेली आहे, दहा पं ते पंधरा मिनटात व्यवस्थित शिजते बघा.
मम्मी कलर बघ असला आलाय नाही, वास बघ कसला एकदम जबराट सुटला, एकदम जबराट.
तेवढीच व्यवस्थित शिजते. ही एवढंच लबलबीत करायची, म्हणजे अशी जास्त रसा नाही ठेवायचा त्याच्यात. आणि शिजले पण छान. हे बघा तुम्हाला दाखवते मी आता, ते गरम आहे, मी काय हात लावून दाखवू शकत नाही, पण छान शिजले. पंधरा मिनटात ती व्यवस्थित शिजते.
हा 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 मम्मी, तर कधी तर खात असं होते मला बाबा बाबा.
आता याच्यावर फक्त कोथिंबीर टाकते मी. हा पहा तयार आहे आपल्या मुंडीचा रस्सा. तर एकदा नक्की करून पहा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
ही मुंडी वगैरे शिजली ती मस्तपैकी. भाकरी सोबत बघूया आपण. हा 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 मम्मी, मुंडी मुंडी एकदम भन्नाट झाले, भन्नाट.
शिजले कशी?
अरे एक नंबर.
पंधरा मिनिटात व्यवस्थित शिजते ना?
होय बघ बघ सगळं निघते बघ. हा हा मम्मी, अप्रतिम, मस्त.